श्रावणातील पहिल्या सोमवारी भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथे भक्तीचा जल्लोष अनुभवायला मिळालाय. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत भव्य कावड यात्रा आणि अखंड जलाभिषेकाचा सोहळा पार पडला. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील प्रसिद्ध शुक्लेश्वर देवस्थान येथे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला. गावागावातून आलेल्या भाविकांनी वाजत गाजत भव्य कावड यात्रेत सहभाग घेतला. या यात्रेत लहान मुलांपासून ते महिलांपर्यंत, सर्व पुरुषांपर्यंत सर्व वयोगटातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. श्रावण मासात विशेष महत्त्व असलेल्या या दिवशी भाविकांनी शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करून जलाभिषेक केला आणि महाआरतीत सहभाग घेतला. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या सुरेखा ठाकरे आणि संतोष महात्मे यांनीही कुटुंबासह शुक्लेश्वर महादेवाचा जलाभिषेक करून आशीर्वाद घेतला. श्रावण महिन्यातील 11.5 ज्योतिर्लिंगांना वाहिलेल्या श्रद्धेने भाविकांनी दर्शन घेतले आणि भक्तिरसात तल्लीन झाले.
श्रावणातील पहिल्या सोमवारी पार पडलेल्या या कावड यात्रेमुळे वाठोडा शुक्लेश्वर देवस्थान परिसर भक्तिमय वातावरणात दुमदुमून गेलाय. येत्या सोमवारी पुन्हा एकदा भक्तांचा उत्साह अनुभवायला मिळणार आहे.